अण्णा, आपल्या नाव काय?
आपलं हे तुकाई तुकाई मेडिकल, उमेश जांभळे,
तुकाई
सुंदर कॉम्प्लेक्स.
चला जाता आता शुभेच्छा देऊन जावा म्हणलं, आई योग आलाय, गुढी उतरली.
द्या. यायचं?
हा.
आपला कांदा बिंदा निघाला की चालू टाकायचा.
नाही येत ऍपलचं
ए, आतून
आहे आहे शुभम जातो.
यायचं का? या की पुढं सगळे कुटुंबीय. अरे,
सगळे पुढे या, पुढे अमृता पुढे.
दोन तीन ताट रे.
आज माझ्या भावाच्या मेडिकलचं उद्घाटन. मेडिकलचं नाव आहे तुकाई मेडिकल. पप्पा मम्मीच्या मम्मीच्या एकदम चांगल्या अशा आशीर्वादाने आणि त्यांच्या सपत्नी अमृता जाधव यांच्या पूर्ण सहकार्याने आणि सपोर्टने आज माझा भाऊ ह्या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्याला माझ्याकडून, मी त्याची छोटी बहीण आहे, सेम फील्डमध्येच मी कार्यरत आहे पुणे येथे. माझ्याकडून आणि आमच्या पूर्ण परिवाराकडून त्याला खूप साऱ्या शुभेच्छा. तो अशीच लोकांची समाजसेवा करेल आणि त्याच्या कार्यामध्ये तो सर्वश्रेष्ठ राहून भरभराटी करेल. माझ्याकडून त्याचा त्याला ऑल the best.
आज पुरंदरच्या भूमीमध्ये गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती आमचे चिरंजीव उद्योजक उमेशजी जाधव यांनी तुकाई मेडिकल या ठिकाणी सुरू सासवड या ठिकाणी लोकांच्या सेवेसाठी, रुग्णांसाठी या ठिकाणी सुरू केलेले आहे. स्वतः ते बी फार्मसी डिग्री असून पुणे, सासवड आणि या ठिकाणी त्यांनी आपला व्यवसायामध्ये अनुभव चांगल्या पद्धतीने दाखवलेला आहे आणि नक्कीच या ठिकाणी आता हे हे जे शॉप आहे मेडिकल, हे स्वतःच्या मालकीचं असल्यामुळं त्या ठिकाणी नक्कीच सुयश मिळेल अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो. आणि खरोखरच या आपल्या या उद्घाटनासाठी आमच्या हरवडे गावचे माजी सरपंच मोहनराव ताकोले सर, त्याचबरोबर उमाजी नायकांचे सातवे वंशज आमचे सहकारी चंद्रकांत भाऊ खोमणे आणि बरेचसे या ठिकाणी कार्यकर्ते या ठिकाणी आलेले. नेहमीच सहकार्याची भावना किंवा समाजसेवेचा वसा घेतलेले हे आमचं कुटुंब असल्यामुळं आम्ही शिक्षण क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, विविध क्षेत्रामध्ये मनापासून तन मन धन ओतून त्या ठिकाणी काम करत असतो आणि यापुढेही काम करत राहणार आहे. या तुकाई मेडिकल, तुकाई हे नाव जे आहे ते देवीचं नाव आहे. आमच्या आजोळी कोथळेजवळ रानमळा आहे, या ठिकाणी सुद्धा तुकाई देवीचं मंदिर आहे. कोंढणपूर या ठिकाणी सुद्धा तुकाई देवीचं मंदिर आहे. आणि विशेष बाब म्हणजे माझ्या स्वतःच्या वडिलांचं नाव तुका राम होतं आणि आई तुकाई असं नाव या मेडिकलला दिलं. गुढीपाडवे
आज गुढीपाडव्याचा दिवस आहे आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती माझे वर्ग मित्र गंगाराम जाधव सर यांनी आज मेडिकल दुकानाचं उद्घाटन केलेलं आहे. खरं तर ही बाळासाहेबांना कामठे आणि आमची साईड आहे कृष्णसुंदर कॉम्प्लेक्स, सोनोरी रोडला अगदी टच आहे आणि चांगल्या पद्धतीचा व्यवसायाचं ठिकाण सुद्धा या ठिकाणी आहे. जाधव सरांचा मुलगा उमेश हा डी फार्मसी स्वतः झालेला आहे, बी फार्मसी स्वतः झालेला आहे आणि त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं दुसरीकडेही मेडिकल स्टोअर चालवलेले आहेत.
उमेश बी बी डिग्री.
स्वतःच्या पदरी चांगला अनुभव आहे. माझी अशी खात्री आहे, पाच सहा महिन्यापासून त्याचा माझा संपर्क आला. अतिशय चिकाटीने, जिद्दीने काम करणारा हा युवक या मेडिकल फील्डमध्ये पडलेला आहे. मेडिकलचं दुकान त्यांनी चालू केलेलं आहे. खरं तर विजय बापू सुद्धा या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला येणार होते, परंतु ते केतकावळेला पुढे गेलेले आहेत आणि या छोटेखानी घरगुती उद्घाटनासाठी त्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून माझ्या शुभ हस्ते या मेडिकल शॉपचं उद्घाटन केलेलं आहे.